नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की झारखंडवर लो प्रेशर तयार झालेलं आहे, कमी दाबाचं क्षेत्र, तर डीप डिप्रेशन गुजरातवर तयार झालेलं आहे आणि गेल्या दोन दिवसापासून याची निर्मिती झाली असली तरी अजूनही त्याचं अस्तित्व कायम आहे. भारतीय हवामान खात्याकडून याचा मार्ग दाखवण्यात आला होता. साधारणपणे मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागातून याची निर्मिती झाली आणि पुढे जवळपास राजस्थानच्या काही भागातून गुजरातच्या किनारपट्टी भागाकडे हे सरकलेलं आहे आणि आता जवळपास पाकिस्तान आणि गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत ते पोहोचलेलं आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा तीन दिवसाचा अंदाज बघून पुढे बंगालच्या उपसागरात होऊ घातलेल्या कमी दाबाची अपडेट देखील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. जे सबस्क्रायबर नव्याने या ठिकाणी चॅनलला जोडले गेले आहेत त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील इतर ठिकाणी पडलेल्या पावसाचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाठवलेले असतात ते बघायला मिळतील. कोकण किनारपट्टीला मध्यम पावसाची अजूनही शक्यता आहे, मात्र महाराष्ट्रातील पाऊस उद्या बऱ्यापैकी उघडलेला असणार आहे. थोडं पावसाळी वातावरण थोडं पुणे जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरच्या पश्चिमी भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात किंवा जळगाव धुळ्यामध्ये विरळ वातावरण ढगाळ असू शकतं, पण फार मोठ्या पावसाचं वातावरण आता महाराष्ट्रात राहिलेलं नाही. नवीन पावसाळी वातावरण हे साधारण तीस तारखेला विदर्भाच्या पूर्व भागातून सुरू होईल. दरम्यान दक्षिण कोकणात पाऊस चालू राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता जरी पावसाचं प्रमाण प्रभाव कमी झाला असला तरी नवीन सिस्टम्स किंवा हवामान प्रणाली ही बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे आणि तिचा प्रभाव महाराष्ट्रावर पडू शकतो असं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्याची देखील अपडेट आपण मॉडेलच्या माध्यमातून बघणार आहोत. मात्र महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल, पण गडचिरोलीत नवीन वातावरणाची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये आता पावसाचं प्रमाण साधारण एकोणतीस पासूनच हलक्या स्वरूपात वाढायला सुरुवात होईल. कोकणातही पावसाळी क्षेत्र असू शकतं, पण हलक्या स्वरूपामध्ये. हा तीन दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे तीस तारखेपर्यंत आपण सातत्याने अंदाज बघूयात आणि नंतर आपण एक तारखेला कमी दाबाची अपडेट याही मॉडेलची बघणार आहोत. साधारण पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाळी वातावरण तीस तारखेला असू शकतं हलक्या स्वरूपामध्ये. कोकणातही तीच परिस्थिती राहील. इतरत्र स्थानिक ढग निर्माण झाल्यास पाऊस पडेल, परंतु फार वातावरण नाही. या उघडपीचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. जी पिकं काढायला आली ती काढून घ्या, नाहीतर पिकांचं फार मोठं नुकसान या पावसाने होऊ शकतं.
कमी दाबाची शक्यता ही महाराष्ट्रावर स्कायमेटने यापूर्वी दाखवली होती आणि अजूनही त्यांचा अंदाज कायम आहे. एकतीस, एक आणि दोन तारखेला स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव राहील असा अंदाज दिलेला आहे. आता सध्या आपण सोशल मीडियावर परतीच्या पावसासंदर्भात बरीच चर्चा होताना बघतो आहोत, परंतु एवढी परतीच्या पावसाची घाई करायची गरज नाही, कारण ऑगस्टचे दोन तीन दिवस आणि अख्खा सप्टेंबर महिना बाकी आहे. त्यामुळे लगेचच परतीच्या पावसावर चर्चा करणं बरोबर नाही, कारण आता आपण बघतो की राजस्थानच्या पुढे पाकिस्तानपर्यंत मान्सूनचा प्रभाव आहे आणि संपूर्ण राजस्थानमध्ये सध्या पाऊस आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येणार नाही की लगेचच परतीचा पाऊस सुरू होईल वगैरे, त्याला अजून वेळ आहे. योग्य वेळेस आपण त्याची माहिती देऊ, कारण अजून तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होऊन ते महाराष्ट्रात, मध्य भारतावर, पूर्व भारतावर, उत्तर भारतात येणार आहेत. अगदी ते राजस्थानपर्यंत पोहोचणार आहेत आणि एखादं वादळ देखील या काळात तयार होऊ शकतं. त्यामुळे अजून बरेच घडामोडी मान्सूनच्या उतरत्या काळामध्ये घडणार आहेत. तसं आता महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस उघडल्याचं दिसतंय. कोकण किनारपट्टीला, खास करून नवी मुंबईपर्यंत किंवा नाशिकच्या पश्चिमी भागापर्यंत, उत्तर महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाची शक्यता उद्या देखील आहे, परंतु त्याचा जोर कमी झालेला आहे. एकोणतीस तारखेला मात्र कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. तीस तारखेला देखील वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या नवीन हवामान प्रणालीचा प्रभाव महाराष्ट्रावर पडायला सुरुवात होईल. त्यामुळे सुरुवातीला थोडं मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये पावसाला देखील सुरुवात होऊ शकते. आपण या व्हिडिओचं वैशिष्ट्य म्हणजे या व्हिडिओत आपण थोडी अपडेट घेतो की नेमकी काही बदल झालाय का. तर एक एकतीस तारखेला आपल्याला विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पाऊस दिसेल. एक तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव या कमी दाबाचा पडणार आहे. किती प्रमाणात पडेल ते अजून अनिश्चित आहे, परंतु विदर्भावर त्याचा परिणाम होतोय, मराठवाड्यात त्याचा परिणाम होणारच आहे. जर त्याची गती कमी झाली तर मग पावसाचं प्रमाण थोडं कमी होऊ शकतं, परंतु एकतीस, एक, दोन, तीन, जवळपास चार तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण या कमी दाबाच्या वातावरणामुळे वाढेल. आणि कमी दाब जरी पुढे सरकला तरी स्थानिक कमी दाब जो असतो तो कमी होतो. म्हणजे आता एक हजार चार ते एक हजार दोन हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतो महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे काही भागात पावसाळी वातावरण हे तयार होत राहणार आहे.